नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. भारताचा जो नकाशा आपण आज पाहतो तो तसा का आहे? म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाच्या आतल्या सीमा कशा ठरवल्या गेल्या? ही गोष्ट म्हणजे खरं तर एका मोठ्या लोकशाही चळवळीच्या विजयाची कहाणी आहे. चला तर मग आज आपण हेच सविस्तरपणे समजून घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की ही राज्य, म्हणजे आपलं महाराष्ट्र असो किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेश असो, ही सगळी बनली तरी कशी? यांना बनवण्यामागे आधार काय होता? ह्या प्रश्नाचं उत्तर भारताच्या इतिहासातल्या एका खूप महत्त्वाच्या वळणावर दडलेलं आहे. ही गोष्ट सुरू होते नाईन्टीन फॉर्टी सेवन नंतर. भारत स्वतंत्र झाला होता, पण देशाला एकत्र ठेवून त्याचा कारभार चालवणं हे एक मोठं आव्हान समोर उभं होतं. आता बघा, ब्रिटिशांच्या काळात काय होतं? सगळा राज्यकारभार इंग्रजीतून चालायचा, जो सामान्य माणसाला कळतच नव्हता. त्यामुळे त्यांचं प्रशासनात असणं नसणं सारखंच होतं. या उलट लोकांची एक अगदी स्पष्ट मागणी होती की राज्यकारभार सोपा करायचा असेल आणि आपली संस्कृती जपायची असेल तर आमचं राज्य आमच्या भाषेच्या आधारावरच बनलं पाहिजे. आणि याच मागणीतून एका प्रचंड मोठ्या चळवळीचा जन्म झाला. ही काही फक्त राजकीय मागणी नव्हती, तर ही लोकांच्या अस्मितेची, त्यांच्या ओळखीची लढाई होती. या संपूर्ण चळवळीला खरी ताकद मिळाली ती दक्षिणेतून. तेलुगू बोलणाऱ्या लोकांसाठी एका वेगळ्या राज्याची मागणी, म्हणजे विशालांध्रची मागणी इतकी जोर धरू लागली की ती लवकरच संपूर्ण देशासाठी एक प्रतीक बनली. या चळवळीला एक निर्णायक वळण मिळालं ते पोट्टी श्रीरामलू यांच्या बलिदानानं. खरं तर सरकारला भीती वाटत होती की भाषेच्या आधारावर राज्य बनवली तर देशाची एकता धोक्यात येईल. पण एकोणीसशे बावन्नमध्ये श्रीरामलूंनी स्वतंत्र आंध्र राज्यासाठी आमरण उपोषण सुरू केलं. एक दोन दिवस नाही, तब्बल अठ्ठावन्न दिवसांच्या उपोषणानंतर त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण देश हादरला आणि सरकारवर प्रचंड दबाव आला. याचा परिणाम असा झाला की एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आंध्र प्रदेश देशातलं पहिलं भाषिक राज्य तयार झालं आणि याच प्रश्नावर कायमचा तोडगा काढण्यासाठी फाजल अली आयोगाची नेमणूक झाली. या तीव्र आंदोलनानंतर केंद्र सरकारला या प्रश्नाचं गांभीर्य कळलं आणि मग त्यांनी एक ठोस पाऊल उचललं. सरकारने एकोणीसशे त्रेपन्नमध्ये फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली. या आयोगाचं मुख्य काम एकच होतं, संपूर्ण देशाचा अभ्यास करून भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करणं कितपत शक्य आहे आणि ते कसं करता येईल याचा अहवाल देणं.
या आयोगात अध्यक्ष फाझिल अली यांच्यासोबत के एम पनिक्कर आणि हृदयनाथ कुंजरू हे दोन महत्त्वाचे सदस्य होते. ह्या तिघांनी मिळून अक्षरशः संपूर्ण देश फिरून लोकांच्या मागण्या आणि भावना समजून घेतल्या.
खूप खोलवर अभ्यास केल्यानंतर आयोगाने आपला अहवाल दिला आणि त्यांची शिफारस अगदी स्पष्ट होती. राज्यांची पुनर्रचना ही प्रामुख्याने भाषेच्या आधारावरच झाली पाहिजे. पण हो, हे करताना देशाची एकता आणि अखंडता धोक्यात येणार नाही याचीही काळजी घ्यायला हवी.
आयोगाच्या याच शिफारशी एका ऐतिहासिक कायद्याचा आधार बनल्या. एका अशा कायद्याचा ज्याने भारताचा नकाशा कायमचा बदलून टाकला.
आणि मग आयोगाच्या अहवालाच्या आधारावर भारताच्या संसदेने एकोणीसशे छप्पन्न साली राज्य पुनर्रचना कायदा मंजूर केला. हा एक खरंच क्रांतिकारी निर्णय होता. या ऐतिहासिक कायद्यानुसार संपूर्ण भारताची चौदा नवीन राज्यांमध्ये विभागणी करण्यात आली आणि या प्रत्येक राज्याची रचना तिथल्या लोकांच्या भाषेच्या आधारावर केली होती.
या चौदा राज्यांसोबतच सहा केंद्रशासित प्रदेशांचीही निर्मिती झाली. म्हणजे बघा, एकाच कायद्याने भारताच्या प्रशासकीय रचनेला एक नवा आणि अगदी स्पष्ट आकार दिला. आता हे सगळं प्रत्यक्षात कसं घडलं याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे कर्नाटक. सर्व कन्नड भाषिक भागांना एकत्र आणण्यासाठी अखिल कर्नाटक नावाची चळवळ झाली होती. त्यातून एकोणीसशे छप्पन्नमध्ये म्हैसूर राज्याची स्थापना झाली आणि पुढे जाऊन एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ह्याच राज्याचं नाव बदलून कर्नाटक असं करण्यात आलं.
तर एकोणीसशे छप्पन्नच्या या कायद्याने जो पाया घातला त्यावरच आजच्या भारताची संपूर्ण प्रशासकीय रचना उभी आहे. हे तत्व इतकं मूलभूत ठरलं की आजही आपल्या देशाच्या अंतर्गत सीमा याच भाषिक ओळखीवर आधारलेल्या आहेत. याच तत्वामुळे पुढे जाऊन महाराष्ट्र, गुजरात, पंजाब अशी अनेक राज्य अस्तित्वात आली.
त्या काळातल्या चौदा राज्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आज अठ्ठावीस राज्यांपर्यंत येऊन पोचला आहे. आणि सहा केंद्रशासित प्रदेशांची संख्या आता आठ झाली आहे. हा बदल भारताच्या लोकशाहीचा आणि संघराज्याचा विकास दाखवतो.
तर या सगळ्या प्रक्रियेतून आपण काय शिकलो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषावार प्रांतरचनेमुळे सामान्य माणसाच्या भाषेला आणि त्याच्या संस्कृतीला लोकशाहीमध्ये एक मानाचं स्थान मिळालं. प्रशासकीय सोयीपेक्षा लोकांच्या भावनांना महत्त्व दिलं गेलं.
पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. भाषेने राज्यांना एक ओळख दिली हे खरंय, पण हीच भाषा कधी राज्यांना जोडणारा धागा बनते की कधी विभागणारी भिंत, यावर विचार करायला नक्कीच हवा, नाही का?